Rakshabandhan हा सण भाऊ बहिणींच्या नात्याचा प्रेमाचा उत्सव आहे. या दिवशी बहिणी आपल्या भावाला राखी बांधून त्यांच्या दीर्घायुष्याची आणि सुरक्षिततेची प्रार्थना करतात. पण यंदा राखी खरेदीचा ट्रेंड बदलताना दिसतोय. पारंपरिक बाजारपेठांकडे पाठ फिरवत अनेक बहिणी ऑनलाईन खरेदीकडे वळल्या आहेत. पारंपरिक बाजारपेठांमध्ये अजूनही काही वर्दळ दिसत असली तरी सुद्धा या नव्या ऑनलाईन ट्रेंडमुळे छोटे व्यापारी मात्र चिंतेत आहेत. राखी खरेदीच्या ह्या नव्या स्वरूपामुळे रक्षाबंधनाचा सण आधुनिकतेच्या रंगात रंगला जातोय हे नक्की.
माझे नाव रोहित अर्जुन सोनवणे. मी राखी विक्रेता 10 वर्षापासून बिझनेसमध्ये आहे. आता उद्यावर सण येऊन राहिला आहे, रक्षाबंधनचा सण उद्यावर आहे, तरी पण पाहिजे तशी त्या प्रमाणात गर्दी नाही मार्केटमध्ये. लोकांनी ऑफलाईनपेक्षा ऑनलाईनवर जास्त भर दिला आहे, त्या कारणाने आम्हाला खूप मोठा फटका बसला आहे. आत्तापर्यंत 50 ते 60% माल सेल झाला पाहिजे होता, परंतु ऑनलाईन खरेदीमुळे याच्यावर खूप मोठा फटका बसला आहे. 10 ते 15% पण माल सेल झालेला नाही आणखीन. ही पारंपरिक बाजारपेठ असून इथं गर्दी नाही मार्केटमध्ये.
संतोष बाबूराव खैरे. आमच्या राखीचं दुकान पारंपरिक आहे, लई जुनी दुकान आहे, पण ऑनलाईन धंदे चालू झाल्यापासून आमच्या धंद्यावर फटका बसला जरासा. याच्यामुळं गिऱ्हाईक येऊ नाही राहिले या बाजूला. ऑनलाईन धंदा लई चालू आहे. सगळ्या बहिणी फोनवर राख्या बुक करून घेतात.